श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण ताकाचा मसाला करणार आहोत. तर हा मसाला आपण 2 ते 3 महिने आरामात करून ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये 5 ते 6 महिने आपण हा मसाला करून ठेवू शकतो. म्हणजे फ्रीजच्या बाहेरसुद्धा हा 2 ते 3 महिने छान टिकू शकतो. अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने मी ताकाचा मसाला हा इथे बनवलेला आहे. थोडीशी सिक्रेट रेसिपी आहे ही तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. हा ताकाचा मसाला आपण वापरून एकदम थंडगार असं पाचक आणि मस्त चवीचं ताक किंवा मठ्ठा आपण बनवू शकतो. ते कसे काय हे आपण व्हिडिओत बघूया. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. अजून गॅस चालू केलेला नाही आहे. त्यात आपण ह्या जिन्सा टाकून घेऊया. तर 4 चमचे मी इथे जिरे घेतलेले आहे. एकाच चमच्याने सर्व सामान सर्व जिन्सा मी इथे मोजून घेणार आहे. 3 चमचे धने घेतलेले आहे. ज्या चमच्याने आपण जिरे मोजले त्याच चमच्याने आपण सर्व सामान मोजून घेणार आहे. तर 3 चमचे जिरे झाल्यानंतर अर्धा चमचा बडीसोप घेणार आहे. त्याचबरोबर पाव चमचा ओवा घेते आणि 8 ते 10 काळी मिरी घ्यायची आहे. या सर्व जिन्सा अगदी मेजरमेंटने अगदी प्रमाणात आहे, कमी जास्त करू नका. त्याचबरोबर इथे 2 चमचे कसुरी मेथी घेते. तर कसुरी मेथीमुळे ना आपल्या ताकाला किंवा मसाल्याला छान अशी चव येते आणि आपण जेव्हा बाहेर रेडीमेड एखाद्या स्टॉलवरती किंवा एखाद्या रेस्टॉरंटवरती मठ्ठा पितो ना,
त्याला जशी चव असते ना तशीच आपल्या मसाला ताकाला चव येईल.
त्यामुळे मी इथे 2 चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे. गॅस चालू करून अगदी कमी गॅसवरतीच आपल्याला ही एखादे 2 मिनिट भाजून घ्यायची आहे. जास्तही भाजायची नाही, त्यामुळे आपल्या पूर्ण मसाल्याची चव बदलते. त्यामुळे अगदी हलकंसं गरम होईपर्यंत कमी गॅसवरतीच आपल्याला हे 1 ते 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ह्या मसाल्याचे फायदे सांगते. तर आपण हे जिरे जे आहे ना, जे भाजीसाठी वापरतो ते जिरे घेतलेले आहे आणि धने जे वापरलेले आहे ते धने आपण जे मसाल्यासाठी वापरतो, भाज्यांसाठी वापरतो ते धने वापरलेले आहे. धन्यामुळे सुद्धा थंडावा राहतो आणि जिऱ्यांमुळे सुद्धा थंडावा राहतो. त्याचबरोबर बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप जी आहे ना ती पचायला हलकी असते आणि यामुळे आपल्या मसाल्याला चव छान येते. त्यामुळे मी इथे अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे. तर पाव चमचा ओवा घातलेला आहे. ओवा जो आहे ना तो जास्त घालायचा नाही आहे, त्यामुळे आपल्या पूर्ण मसाल्याची चव बिघडते आणि तिखटपणा येतो. त्याचबरोबर मिरे घेतलेले आहे. मिरेही आपल्याला 8 ते 10च वापरायचे आहे, नाहीतर आपला मसाला तिखट लागतो. आणि कसुरी मेथीमुळे आपल्या मसाल्याला छान चव येते आणि ती थंड असते. तर आता हा मसाला मी काढून घेते. पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं आहे ना आपल्याला अगदी कोरडं घ्यायचं आहे, जिथे पाण्याचा अंश नाही अशा ठिकाणी आपल्याला हा मसाला थंड व्हायला ठेवायचा आहे. आणि मिक्सरचं भांडं कोरडं घेतल्यामुळे ना हा मसाला जास्त दिवस टिकायला मदत होते. आणि हा मसाला अगदी बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे.
आता जर जास्त बारीक जर तुमच्याकडून जर होणार नसेल ना तर मिक्सरमध्ये, तर तुम्ही हे बारीक केल्यानंतर चाळूनसुद्धा घेऊ शकता. अगदी हायजेनिक असा हा आपला मसाला आहे. आणि तुम्ही हा जो मसाला बारीक केल्यानंतर तुम्ही बघा इतका छान सुगंध येतो या मसाल्याचा आणि चवसुद्धा खूप छान लागते. त्यामुळे याला ना मी ताकाचा मसाला असं म्हणते. खरंच चवीला एक नंबर लागतं आणि वाससुद्धा खूप छान येतो. आता हे बारीक करण्याच्या आधी ना मी मिक्सरमध्ये काही जिन्नस परत टाकून घेते. तर पाव चमचा इथे काळं मीठ घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा मी चाट मसाला इथे घेते आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता. पाव चमचा हिंग घेते, पाव चमचा मीठ घेते आणि त्याचबरोबर या सर्वांची चव बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा इथे मी साखर घेत आहे. त्यामुळे ना आपल्या मसाला ताकाला चव खूप छान येते. तर हे सर्व ना आता मी बारीक करून घेते. अगदी बारीक अशी पूड आपल्याला ही करून घ्यायची आहे. तुम्ही चाळणीने चाळून घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने याची पूड करून घ्यायची आहे. आता हा मसाला 2 ते 3 महिने फ्रीजच्या बाहेरसुद्धा टिकू शकतो. आपण काचेच्या बरणीमध्ये हा भरून ठेवायचा आणि याला पाणी लागलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. फ्रीजमध्ये हा 6 महिने छान आरामात राहू शकतो. आता मी हा काचेच्या बरणीत भरून घेते. असा हा आपला हायजेनिक सुगंधित मस्त चवीचा असा ताकाचा मसाला तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपण स्वच्छ कोरड्या बरणीत हा भरून ठेवायचा. फ्रीजमध्ये 4 ते 6 महिने हा टिकतो आणि फ्रीजच्या बाहेर 2 ते 3 महिने हा छान टिकतो. तर आपण हा मसाला टरबूज किंवा अननस खाताना वरतून थोडासा भुरभुरला ना तर तोसुद्धा खूप छान लागतो चवीला फळं. आणि त्याचबरोबर चाटच्या कोणत्याही प्रकारात तुम्ही हा मसाला वापरू शकता. असा हा चटपटीत आणि सुगंधित ताकाचा मसाला आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने काचेच्या बरणीत आपण हा भरून स्टोअर करू शकतो. आता आपण यापासनं मसाला ताक कसे करायचे ते बघूया. तर इथे मी एका पातेल्यामध्ये घट्ट असं दही घेतलेलं आहे. दही पण घरगुतीचं आहे, पण दह्यामध्ये ना उष्णता असते आणि ताकामध्ये थंडावा असतो. तर मी इथे दही घेऊन त्यात अर्धा लिटर पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण हे दह्याचं ताकामध्ये रूपांतर करतो, म्हणजे जेव्हा पातळसर करतो आणि पाणी ॲड करून पातळ होते तेव्हा हे ताक होतं आणि हे शरीरासाठी थंड असतं आणि दही जे आहे ना ते आपल्या शरीरासाठी उष्ण असतं. त्यामुळे इथे मी अर्धा लिटर पाणी ॲड करून घेतलेलं आणि हे सर्व ज्यात छान गाठी अशा फोडून घेतलेल्या दह्याच्या व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं. आणि शक्यतो चमच्याने करण्याऐवजी रवीने जर आपण हे मिक्स केलं ना तर छान घुसळून घ्यायचं एखादा मिनिटभर, म्हणजे हे छान असं दाणेदार होतं, एकजीव होतं आणि छान असे बुडबुडे यायला लागतात. तोपर्यंत आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने त्याला छान बबल्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त छान हे एकजीव झालेलं आहे. मिक्सरमध्ये केल्यामुळे ना हे असं दाणेदार छान असं चवीला लागत नाही, त्यामुळे आपण हे हाताने किंवा रवीनेच मस्त एकजीव करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पानं मी इथे कापून वरतून टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण हा मसाला आत्ताच तयार केलेला, तर तो मसाला मी इथे 1 चमचा वापरते आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी 1 चमचा वापरलेला आहे. सुरुवातीला 1 चमचा टाकून बघा किंवा त्यापेक्षा कमी टाका, अंदाज घ्या, चव घ्या आणि त्यानंतरच तुम्ही परत यात ॲड करू शकता. एखादा मिनिटभर आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचं, परत रवीने छान घुसळून घ्यायचं आणि आपलं हे मसाला ताक इथे तयार झालेलं आहे. अगदी झटपट आणि प्यायला अगदी छान असं मनाला तृप्ती आणि शरीराला थंडावा देणारं मसाला ताक इथे तयार झालेला आहे. तुम्ही मसाला ताक म्हणू शकता किंवा मठ्ठा म्हणू शकता. आता भरपूर असं ऊन पडायला लागलेलं आहे. मुलं शाळेतनं येतात, उन्हातच घरी येतात आणि त्याचबरोबर आपणसुद्धा उन्हातनं आल्यानंतर आपण अशा पद्धतीने मसाला जर तयार करून ठेवलेला असला तर पटकन फ्रीजमधनं थंडगार ताक आपण काढून आणि त्यामध्ये आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून हा ताकाचा मसाला टाकू शकतो. त्याचबरोबर आईस क्यूब टाकायचे 1-2 आणि मस्त छान असा आपला मसाला ताक तयार झालेला आहे. तुम्ही याला मठ्ठासुद्धा म्हणू शकता किंवा मसाला ताकसुद्धा म्हणू शकता. अगदी झटपट हा मसाला जर तयार करून ठेवला ना तर अजिबात वेळ लागत नाही. चवीलासुद्धा मस्त छान सुगंधित असा आपला हे ताकाचा मसाला तयार होतो. त्याचबरोबर मठ्ठा किंवा सुगंधित मसाला ताकसुद्धा आपण म्हणू शकतो. अगदी झटपट आपण हा मसाला तयार करून जर ठेवला तर अगदी झटपट आपण हा मसाला ताक तयार करून पाहुण्यांना देऊ शकतो किंवा आपण सुद्धा स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकतो. तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे मसाला ताक जे आहे ते तयार करून बघा, मग ताकाचा मसाला तयार करून ठेवा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.